लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कान्होरी जिल्हा परिषद शाळेत शिक्षक दिन साजरा. आज विद्यार्थी बनले होते शिक्षक. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील कान्होरी गावातील जिल्हा परिषद शाळेत मोठ्या उत्साहात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी कान्होरी गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांची भूमिका निभावली. या शाळेतील आठवीचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे शिक्षक बनले होते. त्यात तनुजा राजपूत ही मुख्याध्यापक पदाच्या भूमिकेत होते. विद्यार्थ्यांनी सकाळी परिपाठापासूनच छान नियोजन केले होते. या सर्व लहान शिक्षकांचे शालेय समितीचे अध्यक्ष देवलाल लखवाल, कैलास वाहुल यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याच कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या शालेय समितीचे अध्यक्ष त्यांच्या यांच्या पत्नी वर्षा लखवाल यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने वर्षा लखवाल यांना शिक्षक वृंदतर्फे व्यासपीठावर आमंत्रित करण्यात आले होते व त्यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शालेय समिती व वर्षा लखवाल यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक वृंद, शालेय समितीचे अध्यक्षांसह सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
की सर्व हे आता नवीन शिक्षक झाले. आज आजचे जे शिक्षक होते नवीन आपले शिक्षक दिनानिमित्त बनलेल्या, तर त्यांनी त्यांची माहिती दिली की मी आ, आ, वर्गावर अ, हे शिकवलं, ते शिकवलं. मी प्रत्येक वर्गावर गेलो आणि प्रत्येक वर्गावर मुलांचा अभ्यास बघितला, त्यांनी काय काय शिकवलं, त्यांनी पण एकदम सखोल असं मार्गदर्शन केलं. मुलांनी पण त्याला सहकार्य केलं. कोणत्या मुलांनी येत असेल, नसेल येत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.